ही आमची नवीन कुत्री, आमची इथंच ओळख झालेली आहे. एक नंबर स्पॉटला. हे बघा, एक कशी आमच्यासोबत राहते आणि कशी एन्जॉय करते. हे बघा, हे आत्ताच ओळख झाली आहे, पण खूप अंगावर झाली आमची. इतक्या हिशोबाच्या बाहेर का तिचा हिशोबच नाही आहे. बा, फुल मजा करते. बा, तोंडात हात घालते. अरे बापरे, बस ना, चावल तू. गप्प बैस, गप्प बैस, गप्प बैस, गप्प बस राणी, असं नाही करायचं. फुल मजा. बघ कशी मजा करते फुल. अशी मजा कुठे येणार नाही, फक्त ती मिळेल फक्त. ऐ, बास बास बास. खूप मजा, खूप मस्ती केली तिने माझ्यासोबत. ही माझी नवीनच मैत्रीण झाली आहे, बघू शकता आपण. चल ग, इकडे ये राणी. अ बेटा, चल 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 चल. आले आले आले. हे पहा, एक नंबर. हे पहा, बघितलं, असा स्पॉट इथं आहे, तो म्हणजे चौपाटी केळवा बीच. खूप खतरनाक आहे. चला, धन्यवाद.